मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्रात राजकारण तापले आहे. महाविकास आघाडीने मुंबईत विरोधकांच्या खिलाफ आंदोलनाचे आयोजन केले आहे. पोलिसांनी अद्याप या आंदोलनास परवानगी दिलेली नाही. यावरून संजय राऊतांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करत सरकारला इशारा दिला आहे की आम्हाला अटक केली तरी चालेल, पण आंदोलन मागे घेतले जाणार नाही.
लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते. तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे, झुंडशाही आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे. ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे. तरीही आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक वृत्ती आहे ती वाढलेली आहे. आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतोय.